नमस्कार मित्रांनो, मी भरत गडक. मी आज इथे शेलार गाव इथे आलेलो आहे. ते शेलार गावात श्रमजीवी संघटनेच्या वतीने आदिम कातकरींसाठी जातीच्या दाखल्यांचं शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये जातीचे दाखले, आरोग्य सेवा आणि लसीकरण या ह्या विषयावर शिबिर आयोजित केलेला आहे. या शिबिरामध्ये जातीचे दाखले भरण्यासाठी भिवंडी तालुक्यातील सक्रिय कार्यकर्ते अमोलभाऊ मोकणे, सुंदरभाऊ कासट, तुळशीराम सांबरे, गुरुनाथ वाघे, संतोष भाऊ मोकणे, मी भरत भाऊ गडक आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहून जाती दाखल्याचे फॉर्म भरण्याचे काम चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने हा शिबिर संपन्न झाला आहे आणि सर्वांनी मिळून हा शिबिर हे योग्य रीतीने पार पाडलेला आहे. जिंदाबाद.
लाखाची ताकद आली आता कशाला माग राहायचं.
लाखाची ताकद आली आता कशाला माग राहायचं.
खरं स्वराज्य आणायचं दादा, खरं स्वराज्य आणायचं.
खरं स्वराज्य आणायचं ताई, खरं स्वराज्य आणायचं.
शाळा नाही, शिक्षण नाही, आनंद.
आपण इथे सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज सेवा अभियानाअंतर्गत आपले पंतप्रधान माननीय आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जयंती दोन ऑक्टोबर ह्या प पंधरा पंधरा दिवसाचा कालावधी सेवा पंधरवाडा म्हणून आपण साजरा करत आहे. तसं महसूल विभागामार्फत हा सेवा पंधरवाडा साजरा करण्यासंदर्भात नियमावली जाहीर केली. त्याचाच एक भाग म्हणून भिव भिवंडी तहसील कार्यालय मार्फत शे शेलार मंडलाधिकारी कार्यालय यांच्या अधीनस्थ जे ग्राम महसूल अधिकारी कार्यालय किंवा तलाठी कार्यालय चिंबीपाडा, जुन आंदुर्की, कवाड, त्याच्यानंतर आपण शेलार, काटे, खोनी हे जे पंचकृषी किंवा जे सजे हद्दीतील जे कातकरी समाजाचे लोक आहेत ते कात कातकरी कुटुंबांना विविध दाखले, आधार कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखला असेल हे किंवा आपले आभा कार्ड असेल, हे दाखले देण्यासंदर्भात आपण इथे आज जो का कॅम्प आयोजित केलेला आहे त्या संदर्भात आपल्याला ह्या कॅ कॅम्पच्या उद्देशाने आपल्याला काय काय इथे फायदा झाला किंवा जे काय आपले नेते मंडळी आलेले आहेत पंतप्रधान, त्यांना या कॅम्पचा काय उपभोग घेता, त्या संदर्भात आपण दोन शब्द मांडावे.
नमस्कार, मी अमोल मुकणे, राहणार मीठपाडा शेलार, श्रमजीवी संघटना सक्रिय कार्यकर्ता, तालुका भिवंडी. आज आपल्या सतरा सप्टेंबर माननीय प- अ, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जन्म जन्मानिमित्त पंधर पंधरवाडा हा कार्यक्रम महसूल आणि अ, वन विभाग यांच्या वतीने करण्यात येत आहे. तर या का कार्यक्रमांतर्गत शेलार मंडल अंतर्गत जे गावं आहेत, कातकरी वाड्या आहेत, तिथे कार्यक्रम आज घे- घेण्यात आला, फॉर्म भरण्यात आला. या कार्यक्रमामध्ये जातीचे दाखले, आभा कार्ड आणि जन्ममृत्यू नोंदणी हे फॉर्म भरण्यात आले आणि आधार कार्ड भरण्यात आले. या कार्यक्रमाअंतर्गत जे कातकरी आदिम जमात आहे त्यांना खूप सोयीस्करपणे हे पेपर, हे जे डॉक्युमेंट आहेत त्यांना आपल्या गावाच्या हद्दीमध्ये अ, सोयीस्करपणे मिळत आहेत आणि हा उत्तम कार्यक्रम आहे. धन्यवाद.